40 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यामध्ये अनेक कर्मचारी अडकलेले आहेत, त्यांना कसं बाहेर काढता येईल त्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही आत्ताची दृश्य आपण पाहतोय या कंपनीमध्ये, ज्या कंपनीमध्ये ब्लास्ट झाला. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण ही पाहतोय, ज्या कंपनीमध्ये हा ब्लास्ट झालेला आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे अजूनही प्रयत्न सुरू आहेत. ती आग जी लागलेली बघतोय आपण, अजूनही ती आग विझलेली नाही. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण ही पाहतोय. dombivli MIDC परिसरामधील अंबर कंपनीमध्ये जो स्फोट झाला आहे त्या स्फोटासंदर्भात आपण ही बातमी पाहतोय. खूप मोठ्या प्रमाणात हे धुराचे लोट पसरलेले आपण पाहिले आणि dombivli MIDCच्या परिसरामध्ये एक 3 ते 4 कंपन्यांमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती आहे. या कंपनीमध्ये आणखी किती कर्मचारी अडकलेले आहेत आणि आणखी काय नुकसान झालेलं आहे अपडेट्स घेत राहू. आणि ही दृश्य आपण पाहतोय, ज्यावेळी स्फोट झाला त्यावेळी स्फोटामुळे बाकीची जी दुकानं होती, रहिवासी जे राहत होते, घरी ज्यांची घरं होती किंवा ज्या इमारत्या होत्या त्या काचा तिथला हादरा बसून फुटला, ती कंपनं इमारतींना लागली आणि हे जे सगळं नुकसान झालेलं आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो एक्सक्लुझिव्ह कंपनीमध्ये स्फोट झाल्यानंतरची. बॉयलरमधील 3 मोठ्या स्फोटांमुळे या इमारतींच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत, तीच आपण ही दृश्य पाहतोय. बॉयलरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती मिळते अनेक आणि या संदर्भात अधिकची माहिती किंवा आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण पाहतो डोंबिवलीमध्ये हा मोठा स्फोट, भीषण स्फोट, त्या ठिकाणी तुम्ही आहात, परिस्थिती नियंत्रणात आहे का, किती नुकसान झालेलं आहे, काही जीवितहानी झाली आहे का, सविस्तर निकेश.
श्रद्धा, आता मी सध्या घटनास्थळी आहे. समोर जर आपण पाहिलं तर शोरूम, हुंडाई शोरूमचं जे सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी ह्या स्फोटामुळे प्रचंड आग जी लागलेली, भीषण आग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. फायर ब्रिगेडचे जे जवान आहेत, अग्निशमन दलाचे जवान, हे आग विझवण्याचा प्रयत्न करतात. हा स्फोट इतका भीषण आहे की आगीचे लोळ आणि धुराचे लोळ जो आहे ते दूरदूरपर्यंत पोचलेले पाहायला मिळतात. हे जे सर्व्हिस रोड, सर्व्हिस सेंटर जे आहे ते पूर्णपणे आगीने जळून खाक झालेलं आहे आणि हीच आग विझवण्याचा प्रयत्न जे आहे ते अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. ज्या वेळेला हा स्फोट झाला त्यावेळेला आसपासचे जो परिसर आहे, ज्या इमारती आहेत त्याच्या अक्षरशः काचा ज्या आहेत त्या फुटलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. समोर जी ही तुम्ही इमारत जर पाहताय तर स्फोटचा जो आवाज झाला तो इतका भीषण होता की त्याच्यामुळे ज्या समोरच्या इमारतीतल्या ज्या काचा आहेत त्या काचा पूर्णपणे फुटलेल्या पाहायला मिळतात आणि काही क्षणातच हा संपूर्ण परिसर जो आहे तो या स्फोटाने हादरलेला पाहायला मिळतोय.
निकेश, आपण पाहतोय हे धुराचे लोट, आग विझलेली आहे का की अजूनही प्रयत्न सुरू आहेत?
तिथे सध्याचं काय वातावरण आहे?
श्रद्धा, जसं जसं आपण पाहिलं तर उन्हाचं तापमान जो आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे आग जी आहे ती प्रचंड उग्र रूप घेताना आपल्याला पाहायला मिळते. ज्या कंपनीमध्ये, केमिकल कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे त्या आसपासच्या ज्या काही कारखाने होते, कंपनी होते, त्या कंपन्यांमध्ये देखील आग जी आहे ती मोठ्या प्रमाणात लागलेली आहे आणि त्यामुळे कंपनीचे जे काही गाड्या उभ्या असतील किंवा साहित्य असेल ते हटवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. ही आग जी आहे इतकी भीषण आहे की आसपासचा संपूर्ण एरिया, परिसर जो आहे तो संपूर्णपणे रिकामा करण्याचा प्रयत्न इथले स्थानिक नागरिक असतील, पोलीस असतील किंवा अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळते. आग जी आहे ती भीषण रूप घेत आहे. गाड्यांच्या काचा असतील, घरांच्या काचा, बिल्डिंगच्या इमारतीच्या काचा ज्या आहेत त्या पूर्णपणे फुटलेल्या आहे. एकदम चितरबितर परिस्थिती जी आहे ती सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. नागरिकांची या ठिकाणी इथून तिथून पळापळ जी आहे ती सुरू असलेली पाहायला मिळते. आगीचे लोळ जे आहेत ते वाढत आहेत, धुराचे लोळ जे आहेत ते 3 ते 4 किलोमीटर पर्यंत पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळते. हे सगळी जी वाहनं इथे पार्किंग केलेली होती कारखान्यामध्ये ती वाहनं आता इतर ठिकाणी हलवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. अग्निशमन दलाचे जवान असतील, महानगरपालिकेचं जे आपत्ती व्यवस्थापन असेल ते सर्व कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. केमिकलची ही कंपनी असल्यामुळे आग जी आहे ती विझवण्यासाठी अतिशय अडथळा जो आहे तो येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर 2 वर्षापूर्वी देखील याच MIDC कंपनीमध्ये अशाच प्रकारची भीषण आग जी आहे ती लागलेली होती आणि अनेक जीवितहानी देखील झालेली होती. या संपूर्ण घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, पण बरेच नागरिक जे आहेत या घटनेमुळे जखमी झालेलं पाहायला मिळतंय. अनेकांवरती रुग्णालयात जे आहे ते उपचार सुरू आहेत. आत्ताची जर आपण ही दृश्य पाहिली तर धुराचे लोळ जे आहेत ते मोठ्या प्रमाणात पसरलेले पाहायला मिळत आहेत. 3 ते 4 किलोमीटर पर्यंत हे धुराचे लोळ जे आहेत ते पसरलेले आहेत. अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते शर्थीचे प्रयत्न ही आग विझवण्यासाठी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण परिसरामध्ये धावपळीचं वातावरण जे आहे ते पसरलेलं आहे. जे गाड्यांचं जे शोरूम होतं, हुंडाई शोरूम, ते पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते पाण्याच्या साहाय्याने आग विझवताना पाहायला मिळत आहेत.
निकेश, हा ऑलरेडी इंडस्ट्रियल एरिया आहे आणि ज्या कंपन्यांमध्ये आग लागली आहे, त्या कंपनीमध्ये अनेक कर्मचारी अडकलेत अशी सुद्धा माहिती मिळते.
संपूर्ण हे हुंडाईचं शोरूम जे आहे ते पूर्णपणे जळालेलं आहे.
त्या संदर्भात काही अपडेट्स आलेत का?
नक्कीच ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला ही कंपनी सुरू होते, अनेक कामगार जे आहेत त्या कंपनीमध्ये होते आणि अचानकपणे त्या कंपनी, केमिकलच्या कंपनीमधला जो बॉयलर असतो तो अचानकपणे फुटल्यामुळे नागरिकांना किंवा कर्मचाऱ्यांना कुठली सूचना म्हणजे काही न कळताच हा स्फोट झालेला आहे. त्यामुळे अनेक कामगार जे आहेत ते कंपनीत अडल्याची देखील माहिती समोर मिळते. त्यामुळे अग्निशमन दलाचे जवान जे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्या केमिकल कंपनीमध्ये पोहोचलेले आहेत. काही कामगारांना सुरक्षितपणे जे आहे ते बाहेर काढलेलं आहे आणि आता ह्या संपूर्ण परिसरामध्ये जे आहेत धुराचे लोळ जे आहेत ते पसरलेले आहेत. आग विझवण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते करताना पाहायला मिळत आहेत. संपूर्ण परिसरामध्ये जे आहेत हे आगीचे लोळे जे आहेत ते पसरलेले आहेत. पाणी मारून कुठेतरी ही आग शांत करण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते करतायत. तर त्याचप्रमाणे आसपासचा जो हा संपूर्ण परिसर आहे, नागरिकांनी देखील मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आणि कंपनीच्या समोर जे काही इमारती असतील, ही जर समोरची दृश्य पाहिली तर त्या इमारतीच्या ज्या काचा असतील त्या पूर्णपणे तुटलेल्या आहेत.
हो.
आसपासच्या परिसरातली जी काही दुकानं आहेत, शोरूम असतील ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहेत. ज्या गाड्या होत्या त्या गाड्या देखील सुरक्षित स्थळी हटवण्याचं काम जे आहे ते स्थानिक नागरिकांकडनं करण्यात येत आहे. त्यामुळे आता तापमान जो आहे ते वाढत चालला आहे आणि तापमानामुळे ही लागलेली आग जी आहे ती रुद्र रूप जे आहे, रौद्र रूप जे आहे ती घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते सध्या तरी शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.